तर सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र. सर्व आपल्या फॅमिलीला आणि सर्व माझ्या नाथपंथी डवरी समाज या बांधवांना आदेश आदेश. तर मित्रांनो, आज उद्याची सातवी माळ आहे आपली. तर दे- आपले कुलस्वामी देव त्यांच्या दर्शनाला आम्ही आता निघायला लागलो आहे. मी माझी फॅमिलीसोबत चालले आहेत, फक्त आई वडील नाही आल्यात का म्हणजे घरी यातून उद्या गट पण बसलेले आहेत म्हणून आई तेन आणि वडील दोन्ही जण इथं थांबणार आणि मी माझे पोरं ते आम्ही सर्व आम्ही इथं निघायला लागलो. पाऊस तर तुम्ही म्हणचे ना सकाळपासून जे चालू आहे ना, थांबाचं नाव नाही आहे. आणि एवढे दिवस झाले व्हिडिओ का नाही तो टाकत मी, का दुःख होतं जरा घरामध्ये, त्याच्यामुळे नाही काढलं. आणि व्हिडिओ जे आहे ना जास्ती करून काय माहिती का, डाउनलोडिंग ते लवकर व्हिडिओ येच होईना आपले. तर आपण आता आत्ता मी मंदिरावरून आलो बघा, डोळे बी एकदम इथं बघची ना लाल लाल भडक झाले आणि गाडी पण चालवायची आपल्याला. तर आपली नवीन गाडी आली त्याच्यावरच आपण आता सफर करणार आहे. पहिल्यांदा आपल्या देवाला चाललो, म्हणजे गाडी माझी जी आली आहे ना तेव्हापासून आता पहिल्यांदाच चाललो आहे आपल्या कुलस्वामीला. तर चला मग आपला प्रवास कसा होणार आहे ते व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही बघची ना. तर आपल्या चॅनेलवर नवीन असची ना त्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि खाली दिलेली बेल आयकॉनची घंटी नक्की दाबा, म्हणजे माझे येणारे व्हिडिओ ते तुमच्या चॅनेलवरून तुम्हाला बघायला नक्की भेटतील. तर चला मग आता आपण निघूया, खूप उशीर व्हायला लागल्यात, चला निघूया. पावसाचा आवाज तर ऐकची ना तुम्ही, बघा पाऊस चालूच आहे सकाळपासून, किती पाऊस पडतोय. चला मग आता निघतो आपण. अशी काही सुविधा केलेली आपण बसासाठी, गाद्या बिद्या आणल्यात मस्त बसल्यात आता. चला आता आपण पुढे जाऊन बसूया. शेट्टी आपले बांधायला लागल्यात पडदे बिर्दे मस्तपैकी बांधून घ्या. सुरेश बसलेले आहेत पुढे.
हा, एक दोन तीन रेडी का?
साताऱ्याचा टोल आलेला आहे आता. चहा प्यायला जरा उभारलोय, चार वाजायला आल्यात.
अजून किती?
बाहेर आमचा तर काय व्हिडिओ काढत बसलेला आहे, बघू शकता व्हिडिओ काढायला लागलाय. बाजूला सुर्या शेठ बसलेले आहेत. झोप आली का काय तुला?
नाही, अजून जायचं आपल्याला पुढं.
अजून पुढे जायचं आहे. मला तर लय झोप यायला लागले.
आता
डोळे बघ बाबा आले एकदम हे झालेले एकदम.
हे कपडा पिळला का?
चला मग निघूया, चहा पाणी जण झाला, आता निघतो आता आम्ही.
आम्ही गाडी चालली आता.
गा भावाच्या घरी आलतो त्यान जरा कसं धावपळ लय आपली एक झोपेमुळे ना मला तर काही सुधरेनच. आमच्या गावाचं वातावरण बघा मस्त, किती छान होता असं तर बघा टू टू करत आला बघा यो, बघा कसा आला इकडे आलेला आहे. आता आम्ही लोक निघतो. माझी तर झोप थोडीशी झाली, आता यांची झोप काही झालेली नाही आहे.
रातभर जागा आहे.
गाडी रातभर चालू आहे. आता यांना मागं पा फेकायचं, मागं जाऊन झोपणार आणि आता आम्ही गाडी मस्तपैकी चालूया. तर चला मग आता जरा शेअर करूया, आता निघूया जरा आपण इकडं गावाचं जरा हालचाल बघूया. मस्त वाटतं गावाला आल्यावर. चला आता यांना पाठवूया पागं आणि आपण जाऊन बसूया पुढे. चला फॅमिली आता निघूया. आता गाडी टर्न घेऊन खूप उशीर व्हायला लागला. यात्रा अजून देवाच्या दर्शनाला गेलोच नाही. ते दोघं बसले आपले मागं तिघजण, पोरगी आणि माझी बायको आणि पोरगं मागं बसलेलं आहे. तर आता निघतो, आता देवाच्या दर्शनाला जायचं आहे. आंघोळ बिंघोळ पण झाली. भावाच्या घरी आलतो, मस्त आंघोळ बिंघोळ इथून केली. मग वहिनीने आमच्या घरी मस्त कडक पाणी केलं चुलीवर. हा हा कडक कडक झोपच लागली मला आंघोळ केल्याच्या नंतर. मस्त एक तासाची झोप मारली मी. आता इकडे निघतो, आता उशीर व्हायला लागला, वापस आपल्याला पुण्याला पण जायचं दर्शन करून. चला डोळे बघा किती लाल लाल झाले आहे काय.
आमच्या गावाला देवदर्शन घेतलेले आहेत.
चला आता देवीच्या आपण पाया पडूया जरा.
आता आम्ही आलो जरा आमचे देवदर्शन.
देवीच्या मंदिरावर आलेलो आहे. ए रे तिकडे इथं आपलं कुलस्वामी देव आहे, आमची देवी आहे इकडं मरगुबाई दुर्गुबाई म्हणून. तुम्ही म्हणत अच्छे ना मित्रांनो, एवढा लांब तुम्ही देवाला दर्शनाला गेलाय आणि देवीचं मंदिर बोलले एवढ्या ह्याच्यामध्येच कसं आहे, म्हणजे पडझडमध्ये कसं काय. तर सर्व आपल्या फॅमिलीला सांगा सांगू इच्छितो काय आमच्या आईचं मंदिर जे आहे का नाही, जे देवीचा असं आहे मंदिर म्हणजे म्हणजे इथं बांधू नाही शकत आपण मंदिर बिंदिर, तरी पण नाही इकडच्या गावकऱ्या लोकांनी एक असं इकडं असं बांधून दिलेलं एक छोटंसारखं मंदिर. म्हणजे देवीचं जे आपलं आहे ना बांधकाम आपण इथं करू नाही शकत. उघड्यावरची म्हणजे देवी आहे ही, हिला असं बांधकाम केलेलं आहे ना चालत नाही इथं, म्हणून आहे ना सर्व असं ना उघडं हे असं लोखंडाचं इथं बांधकाम करून दिलेलं आहे. साईडला असं सांगतात काय खूप वर्षापासून इकडचं जे राखणदारी आहे ते या जागेवर असतो, तर इथं आपल्याला काही कुठं हात नाही लावायचं म्हणून इकडच्या लोकांनी म्हणजे लय लोकांनी आमचे प- पहिल्यापासून लोक जे आ- पहिल्याची लोक ते आत्तापासून हे सर्व जण आहे ते हे सर्व इथं जे आहे ना म्हणजे जाग्याचा राखणदारी असा असतो, म्हणून इकडं आपण काही इथं धक्काबुक्की आपण करायची नाही. तर इकडच्या गावकऱ्या लोकांनी असं हे या असं लोखंडाचं चांगलं मस्तपैकी मंदिर बांधून दिलेलं आहे. तीन वर्षाच्या नंतर आम्हाला इथं ना देवाची यात्रा करायची, जत्रा करायची म्हणतो ना, तर इकडं यायला लागतं. ते आमच्या परिवार म्हणजे आमच्या खानदानीमध्ये ना सर्वांना लागूच आहे एकदम म्हणजे. तर आत्ता आम्ही गावातले जे आमचे देव होते कुलस्वामी देवी त्यांच्या दर्शन करून आलो. त्याच्यानंतर जतला आलेलो आहे. जतमध्ये इथं मागच्या बाजूला आपलं रेणुका देवीचं मंदिर आहे. रेणुकाईचं मंदिर इकडे आहे. जतला पण आहे इथं मंदिर आणि कर्नाटकमध्ये पण आहे, जिथं आम्ही मागच्या माझ्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलाच ना का आपण कोकणला जातो त्याच्यामध्ये सर्व ते तर सेम तसंच आहे ना. या साईडला पण अशीच यात्रा भरते, जसं तिथं भरते ना तशी या साईडला पण अशीच तिथे यात्रा भरत असते. तर आजची सातवी माळ आहे ना, आता सकाळचा टाईम आहे, थोडंफार गर्दी झालेली आहे, अजून संध्याकाळपर्यंत खूप गर्दी होणार आहे. तर पहिले आपण दर्शन करून घेतो, मग बाकीचं काय आहे तुम्हाला आपण गप्पा शप्पा मारत बसूया. चला. तर मित्रांनो आता इथे देवीचं दर्शन झालं आपल्या रेणुका देवीचं. तर आता ह्याच्यानंतर डायरेक्ट आपण निघणार आपल्या कुलस्वामी देवाला, बिरुसिद्ध महाराजाला बिरोडला चाललोय. चला मग आता निघूया आपण डायरेक्ट आपल्या कुलस्वामी देवाचं दर्शन करायला. दोन बाजूला आपले कुलस्वामी देवाचे मंदिर आहे, एक पहिला स्थान आहे, एक दुसरा. पहिला आपण पहिला स्थान फिरून नंतर दुसऱ्या ह्याच्यात. चला मग देवाला. तर खूप छोटं होतो मी त्या टायमाला, लग्न पण नव्हतं झालं होतं माझं त्या टायमाला. इकडं म्हणजे कुलस्वामी देव आहे ना आमचे बिरुसिद्ध म्हणून काल भैरवनाथ, तर त्यांचं मेन जे ठिकाण आहे ते या साईडला आहे, समोरून तुम्हाला दाखवतो. आणि दुसरे जे आहे ते त्या साईडला आहे, समोरून दाखवतो तुम्हाला कुठल्या साईडचं. चला हे बघा वाड्या वाड्याच्या आतमध्ये एकदम. चला आपण समोरून दर्शनच करून घेऊया.
बिरुसिद्ध महाराज हे आमचे कुलस्वामी देव जे आहेत, यांचं पहिले स्थान जे आहे हे या साईडला आहे. पुजारी तिकडचे असे सांगतात काय, एक मिनटं, काय सांगितलं का पुजारींनी?
भुईर मार्गामधून आल्या.
भुईर मार्गामधून देवाची ती मूर्ती जी आहे ना प्रसन्न झालेली आहे तिकडं. काय का आता काय आहे, जास्तीच रस्त्यामध्ये लय चटरपटर काय काय खाल्ले ना, जीभ झाले जड, तर भाषा जी आहे ना माझी तोटली व्हायला लागले त्याच्यामध्ये आहे ना. तर त्याच्यामुळं काय व्हायले, कुठलं तच ब आले ब च क आले असं व्हायला लागले माझं. तर त्याच्यानंतर इकडं त्या साईडला त्यांची दुसरी स्थापना झालेली आहे मूर्तीची. तर आता तिकडे जाणार आहे आम्ही, जास्ती करून तिकडेच जात होतो, पण आमच्या वडिलांनी आम्हाला सांगितलं बाबा या टायमाला तू जा, का आम्ही आता काय आहे, आता आपल्या हक्काची गाडी आहे, मग आता आपल्याला टेन्शन नाही, नाही तर आपण भाड्याच्या गाड्या घेऊन येतोय. त्यांचं कसं पॅकेजच्या हिशोबाने जे ठरलेलं आहे त्या हिशोबाने आपल्याला यायला लागत असते. तर वर चढ चढ दम लागलेला आहे. समोरून दाखवतो वापस एकदा मंदिर तुम्हाला. तर इकडचं व्ह्यू बघा असं दिसतंय काही जरा. पग डोंगराच्या मधल्यामध्ये गाव आहे, मंदिर आहे इथं. आणि तुम्ही म्हणचे ना का आपल्या या इकडचेच माणसं, असं काही नाही, मुंबईवरून सुद्धा माणसं येतात लांब लांबून. हे बघा कुठून कुठून गाड्या आलेल्या. हे बघा, आपण निघूया आपण डायरेक्ट तिकडच्या मंदिरावर.
पुचूर पुचूर.
तर असे सुंदर सुंदर घंट्या ते साखळी किती छान बनवल्यात बघा. हे सर्व दगडाचं काम झालेलं आहे, सर्व दगडाचं दगडाचं शिल्पकाम झालेलं आहे एकदम पूर्ण बारीक बारीक. बघची ना हलते ना ते, ते काय लोखंड बिखंडाचं नाही, पूर्ण दगडाचं बनवलेलं आहे ते, पूर्ण दगडाचं. जय श्रीराम. हे सर्व इथं मोठे मोठे डेचके दिसतात तुम्हाला इथं महाप्रसादाचं. इथं सर्व चुली ते लावलेल्या आहेत, भांडे ते नाही इथं महाप्रसादाचा कार्यक्रम ते होते इथं आपले. चुली बघा केवढ्या मोठ्या मोठ्या, असल्या मोठ्या मोठ्या चुली लावल्यात. हे असे इकडे असे लाकडं टाकत असे नाही का ना, या साईडने असे लाकडं लावत असेल आणि इकडे असं तपेले तर नाही. भोलेनाथ महाराज, हा हा शंभू महाराज. हे बघा सर्व दगडाचं बांधकाम आहे. हे तुम्ही अशी इथं हे बघत अच्छी ना, अशी मटकी काय आहे म्हणून इथं तर फॅमिली मटके ह्याच्यामुळे असतात. सांगतो तुम्हाला मटक्याचं काय आहे असं का हे काय असं ठेवले तुम्हाला, तुम्ही प्रश्न करत अच्छी ना, काही अशी मटकी इथं का असे ठेवलेले आहेत. मित्रांनो, ज्या म्हणजे ज्यांना ज्यांना एकोई स्वामी देव आहे बिरुसिद्ध महाराज, तर मित्रांनो ज्यांचं नवीन लग्न होते, जसं तुम्हाला माहिती असेल काय आपले, तसेच आता आमच्या मामांना त्यांचे कुलस्वामी देव खंडोबा आहे आपले, तर त्यांच्या पण लग्नामध्ये कसं जाग जागरण गोंधळाचा कार्यक्रम करतात, जसे ते साखळी बिखळीचं नाही का जे कार्यक्रम करत असतात, त्या जाधव परिवारमध्ये मुलांची लग्न होतात ना, तर असं जे दोन हे असे जे मटकी तुम्हाला दिसतात ना, ते अशी ते एकदम आग आग आगाचं असतं ना, एक असं एक हे बनवतात. आता इथे सध्या नाही आहे. तर हे आहे ना, दोन अस दोन घ्यायला लागतात. एक आई घेते आणि एक मुलगा घेतोय. आणि या देवाच्या भोवतीने पाच फेऱ्या मारायला लागतात. ते नवीन त्या त्याला आम्ही गुगुळ म्हणतात. लग्नाचं गुगुळ काढतात ना, ते असते. म्हणजे नवीन जे जोडपे असतात ना लग्न झालेले, ते ते हे पहिले करायला लागतात. देवापाशी येऊन ना गुगुळ पहिले काढायला लागतात, मग ते त्यांच्या संसारामध्ये ते लोक लागतात. ते हे चांगलेच असतात आणि काढणं, आणि जे नाही करत ते ते कसं त्यांना त्यांच्या संसारामध्ये थोडंफार त्यांना लय काही अडचण आडी अडचणी येत राहतात. तर त्याच्यामुळे जाधव परिवारामध्ये आमच्या नाथपंथी डवरी समाजामध्ये जे जाधव परिवार आहे, ज्यांनाही हे देव आहे बिरविषित महाराज, ते असं गुगल काढायलाच लागतंय गुगल. तर चला आता मी तर सध्या लय दमलेलो. आता हातात मोबाईल पकडून पकडून हात दुखायला लागलाय, गाडी चालून चालून पण एकदम हे झाले. तर चला आता देवाचं दर्शन करून आता निघतो देवा महाराजा. तर आता निघूया आता आपण. वेळ पण खूप व्हायला लागलाय का, म्हणजे अजून पुढे जायचं अजून आपल्याला. आज देवा महाराजचे कृपा का आज पाऊस थांबला म्हणून, नाही तर एवढा पाऊस एवढा पावसाने ना परेशान करतो. तर चला रे बाबा लवकर लवकर.
घ्या की तुमचे पैसे. दोनशे चाळीस झालाय.
मला आणि परत चाळीस वाटलं. ही ही धंदवाली ही असती.
मामा त्याला बरं नाही हो. आता आलाय काय?
तर चला मग आता निघाची वेळ झालेली आहे. तर मस्त बोललो जरा बाहेरचा व्ह्यू खूप छान दिसत होता, उघडं उघडं आभाळ येते. असं आपल्याला पुणे मुंबई साईडला तर बघायलाच भेटत नाही. असे कोकण बिकन म्हणा किंवा आपले गाव बिव साईडलाच असं उघडं उघडं आभा बिबा बघायला मस्त दिसतो. उशीर झाल्यानंतर संध्याकाळ झाली नुसतं मी नुसतं व असे मोबाईलच्या ह्याच्यामध्ये कैद करायला तो असं बघायला लवकर आपल्याला भेटतच नाही का. आपल्या साईडला नुसतं झाडे बिल्डिंग बिल्डिंग असे मोठे मोठे त्यांनी काही बघायलाच भेटत नाही. म्हणून बोललो मस्त व्ह्यू काढून घेऊया. टाईम झाला आता जेवण करायचा. नंतर बोललो हॉटेल बघून कुठंतरी. तर तर मित्रांनो खूप झोप आलेली एकदम, गाडी चालून चालून, गाडी एवढं चालून चालून दमलो.
मी चालवली आखी गाडी, काय नाही चालवत गाडी बिडी.
मामा पाठ दुखायला लागले. आता तुम्ही खरं सांगा, तो बघा किती हसायला लागलाय तो बघा. तुम्हाला असं तुम्हाला वाटतंय, एक मिनिट, तुम्हाला असं वाटतंय का नाही?
ड्रायव्हर आहे ड्रायव्हर.
डोळे बघा किती माझे असं ना गाडी चालवून नुसतं असे डोळे बघा केवढं हो भार आल्यावर झालं.
व्हिडिओ आमच्यापाशी गाडी चालवली.
हे बघ किती खोटा बोलतोय, गाडी चालवून दमलो.
अख्खे.
आता त्याला बोललो तू चालू बाबा इकडं साताराच्या पुढं.
हे बघ, हे हे हात बघ, पास आहे हात. साताऱ्यातला काल लातूरचा हे बघ.
माझा हात आहे बघा, गाडी चालवायला घेतलं, खोटा बोलतो.
हे बघ, तुझा हात आहे.
आता सर्वला जाऊन द्या, टाइम खूप व्हायला आलं. ढा ढाब्यावर थांबलो जेवासाठी. थंडी तर असली सुटली आहे, काल पावसाने केलं आणि आता थंडी वा- मला वाटलं पाऊसच पडायला लागला. बघा काकडल्यात कसे पोरं पण बघा, थंड वाजायला लागलं त्यांना. आणि त्याच्यामध्ये हे बघा, हे लादी ठेवली आहे इथं, अजूनच गार लागायला. हात ठेवला तर असं व्हायला लागलं. हे बघा हे दोघांना त्यांचा उपास आहे, आता पोट भरून जेवणार आहे म्हणतात. नऊ दिवसाचे उपवास ठेवल्यात. चपला घातल्यात बघा पायामध्ये, दिसलं का? हा हे बघा. चला आता जरा जेवून घेतो, निघायचं लवकर, उशीर व्हायला लागला. चला जेवण ये तवर जेवण येते तर बघूया चला. आणि आता आम्ही रात्री दीड दीड वाजता आलो, आम्ही पोचलो एकदम मस्त. मला तर जेवल्याच्या नंतर झोप खूप लागली. आमचं काय होतं, त्यानं पाक गाडी म्हणणे सत्तर ऐंशीच्या स्पीड नुसता धडाधड धडाधड उडत उडत आला. जीव तर एकदम धकधक धकधक करायला तर असला पळवाचा गा- गाडी पळवत होता तो. या बघा, ही पोरगी तर अजून उ- झोपलेलीच आहे बघा, आल्यापासून का झोपल्या बघा, दमले निसते का, एवढी ती दमलेली आहे. आणि बघा याचं झालं आंघोळ बिंघोळ तर मस्त करून बिरून बसले ते सकाळी. दु- आता दुपार व्हायला आलं, मी पण झोपलेलो खूप उशीर, पाठ ते एवढी दुखत होती बाबा बाबा. प्रवास करायला मजा आली. पुढं बसलेलो तर चांगले एकदम हे होतं, पण मागं नुसतं खाट खुड खडू खाड खुड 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 ते हे ले झालं. चला मग परवास त्यान मस्त झालं देवदर्शन बिर्शन त्यान आमचं त्यान. तर आपले व्हिडिओ आपण इथंच थांबवतो. आता लय दिवस झाले व्हिडिओ पण टाकेन, माझे मागचे पण व्हिडिओ अजून खूप पेंटिंगमध्ये पडलेले आहेत, तीन चार पाच सात व्हिडिओ आहे अजून. गणपती बाप्पा विसर्जनचे पण व्हिडिओ राहिलेले आहेत अजून. आ- अजून म्हणजे ना खूप म्हणजे खूप व्हिडिओ आहे. काय होते कामामुळं थोडंसं मला पण वेळ भेटेना आता व्हिडिओ तेन काढायला. प्रयत्न करत जाईन जेवढं व्हिडिओ मला सोडता येईन, कामं बिमं त्यांना अजून हे आहेत ते. तर चला मग आपले व्हिडिओ आपण इथंच थांबवतो. वापस सर्वांना एकदा जय हिंद, जय महाराष्ट्र आणि सर्व आपल्या फॅमिलीला. चला बाय बाय.